नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी विभागाची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना पुन्हा 10,000 रुपये. होय, कृषी विभागाकडून मोठे आवाहन करण्यात आलेले आहे. कृषी विभागाच्या सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत अर्थसहाय्य निधी अप्राप्त असलेल्या खातेदारांना आधार संमती व ना हरकत प्रमाणपत्र कृषी विभागाकडे सादर करणे दिनांक 28/2/2025 अंतिम मुदत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान मिळालेलं नाही अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी आधार संमती व ना हरकत प्रमाणपत्र कृषी विभागाकडे 28/2/2025 पर्यंत सादर करणे गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपयाचं अनुदान या ठिकाणी मिळेल. तर आपण स्क्रीनवरती पाहू शकता, याच्यासाठी आधार संमती ना हरकत प्रमाणपत्र सादर करा. लाभ 2 हेक्टरपर्यंत कमाल 10,000 रुपये. आणि पात्रता याची पाहूया. ई पीक पाहणी नोंदवलेले किंवा सातबारामध्ये पीक नोंद असलेले शेतकरी, वन पट्टेधारक, चंद्रपूर जीव्हीटीच्या नॉन डिजिटायझेशन गावातील शेतकरी. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. आता नावाची पुष्टी तुम्हाला कुठं करावं लागणार आहे? या ठिकाणी कापूस सोयाबीन अनुदानाची जी वेबसाईट आहे www dot या ठिकाणी SCAagridDBT.mahait.org या ठिकाणी तुम्हाला जाऊन तुमच्या नावाची पुष्टी करता येणार आहे. आता शेतकऱ्यांना लवकरच कापूस सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा या ठिकाणी दिला जाणार आहे आणि तो टप्पा तुम्हाला पाहिजे असेल तर तुमचं आधार संमती आणि ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला कृषी विभागाकडे सादर करावायचे आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.